बदलापूर पालिकेत समाजसेवकचा बुरखा पांघरून ठेकेदारच नगरसेवक म्हणून काम करत असतात, अशी उघड चर्चा संपूर्ण शहरात सुरू आहे. याला काही अपवाद नक्कीच आहेत, पण ते हाताच्या बोटांवर मोजण्याइतके आहेत असे बोलले जाते. आता शहरात दहा वर्षानंतर पालिका निवडणुका होणार आहेत, तरीसुद्धा हे माजी नगरसेवक आपला पूर्ण कब्जा या ठेकेदारी व्यवसायावर ठेवून होते. अनेक माजी नगरसेवक हेच वार्डातील सफाई ठेकेदारी करतात असे बोलले जाते. त्यामुळे येणारी निवडणूक जरी समाजसेवेची दिसत असली तरी ती वास्तविक ठेकेदारीची असून त्यासाठी अमाप पैसा खर्च केला जात आहे असे दिसते. दिवाळीत मतदारांना अंगाला उटणे लावण्यासाठी काही संभाव्य उमेदवारांनी प्रयत्न केल्याची चर्चा सुरू आहे. बदलापूर पश्चिमेला एका माजी नगरसेवकाने, जो आपल्या प्रभागात समाजसेवक म्हणून कार्यरत असला तरी तो ठेकेदारच असल्याचे सांगितले जाते. त्याविरोधात एक ठेकेदार शिवसेनेतून आपल्या नातेवाईकाला उमेदवारी मिळवणार आहे. त्यांच्यात आता मतदारांना आकर्षित करण्यासाठी होऊ दे खर्च कार्यक्रम सुरू झाला आहे. परंतु भाजपचे बहुतांश उमेदवार ठेकेदारी करून गब्बर झाले असताना देखील त्यागी अण्णा हजारे असल्याचा आवांटात अशी नाराजी नागरिकात आहे. विरोधक भ्रष्ट असल्याचा आरोप ते सातत्याने करत असतात, परंतु पालिकेत हे सुद्धा या पापात तितकेच सामील आहेत असे बोलले जाते. त्यामुळे दिवाळी वाटपात या भाजपच्या संभाव्य उमेदवाराने खर्चात आखडता हात घेतला आणि चाळीस रुपयाचा हाईड अँड सीक या ब्रँडचा चाळीस रुपयांचा पुडा घरोघरी वाटला. तर प्रतिस्पर्धी संभाव्य शिवसेना उमेदवाराने पाच वर्ष गॅरंटीवाली सुमारे सहाशे रुपयांची सोलापुरी चादर दिवाळी भेट म्हणून दिली. आता त्यामुळे वार्डात मतदारांकडून, विशेषतः महिलांकडून तुलना सुरू झाली. इतके वर्ष नगरसेवक पदावर बसून ठेकेदारी करणाऱ्याने बिस्किटचा पुडा दिला. त्याचे नावसुद्धा नेमके हाईड अँड सीक म्हणजे लपवाछप्पीचा खेळ सुरूच यापुढेही राहणार असाच या भेटीचा संदेश समजून घ्या. तर दुसरीकडे पाच वर्षाची गॅरंटीची काळजी घेणारी सोलापुरी चादर असा संदेश शिवसेना उमेदवार देते आहे. मग तुम्हाला काय वाटतं, काय होईल या वार्डात निवडणुकीत? लोकांना बिस्किट खायला आवडेल की चादर अंगावर घ्यायला? तुमच्या भागात काय वाटले संभाव्य उमेदवाराने लिहा कमेंट बॉक्समध्ये आणि बघत राहा सामान्य माणसाची लाखो लोकांनी पसंत केलेली वृत्तवाहिनी आपले बदलापूर. एक शेअर करून साथ द्या.